आज आपल्या काणे गावातील सर्व वडीलधारी माझ्या माई भगिनी आणि जीवापाड प्रेम करणाऱ्या सहकाऱ्यांचा आशीर्वाद पाठबळ मिळावं याकरता या ठिकाणी आलो. येत्या 20 तारखेला आपल्या विधानसभेची निवडणूक पार पडते. आपण सगळेजण 20 तारखेला मतदान रूपी घड्याळासमोरचं बटन दाबून आशीर्वाद द्यावं असं देखील आवाहन करतो. एवढं मोठं स्वागत माझं काणे गावाने केलं. माझा नेता अजितदादा आला होता तरी सुद्धा तुम्ही एवढ्या नव्हते आल्या, पण माझ्यासाठी आले. पण एवढं प्रेम या काणे गावानं मला आज दिलं. हे प्रेम तुम्ही का दिलं मला माहित आहे की ज्यांनी मला एकटं पाडायचा प्रयत्न केला, ज्यांनी असं माझ्या कुटुंबावरती किंवा माझ्या व्यक्तिगत जे काही आरोप केले हे तुम्हाला मान्य नाही, म्हणून तुम्ही माझ्या मागे गंभीरपणाने उभं राहायला आला. तुम्ही सगळे साथ द्यायला आला. 5 वर्ष मी काय केलं हे सरपंचांनी, किशोरभाऊनी, बाकी सगळ्या मंडळींनी सांगितलं. शेवटी आपण आमदाराला, खासदाराला, सरपंचाला किंवा जिल्हा परिषद, पंचायत समितीतल्या सदस्यांना निवडून देतो ते आपले काम करण्याकरता. आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे, आपले प्रश्न सुटले पाहिजेत, आपल्याला शासकीय योजना मिळाल्या पाहिजेत, याकरताच लोकप्रतिनिधी निवडले जातात. आणि 5 वर्षामध्ये तुमच्या समोर सगळी जी काही कामं आहेत ती दिसतायत, पाहताय. मगाशी कोणतरी उल्लेख केला काणे गावाला किती कोटीचा निधी आला. एवढा निधी दिला काणे गावाला स्वातंत्र्यापासून आजपर्यंत एवढा निधी आला असेल त्याच्या 4 पट निधी आपण 5 वर्षात दिला. मला कुणावरती टीका टिप्पणी करायची नाही, पण खरंच दिलं का, कामं केली का तर काणे गावाला आपण प्रत्यक्षात पाहत आहे. अंतर्गत रस्ते असतील, गावागावातील मंदिरं असतील, या ज्या काही कामांकरता आता एवढा निधी दिला तरी तुम्ही थांबायला तयार नाही. आता काय नाही करणार आमचं, एवढा निधी दिला. मागच्या महिन्यात दादाला घेऊन तरी एक पत्र दिलं, 2 कोटी रुपये आम्हाला अजून स्मारकाला द्या. त्याला 1 कोटी रुपये दिलं तुम्हाला, दिलं. ठीक आहे. शेवटी तुम्ही काय स्वतःच्या घराकरता मागत नाही, तुम्ही सार्वजनिक कामाकरताच मागत असता आणि तो पैसा का आमच्या खिशातला नाही, मला फक्त आणायचे, पाठपुरावा करायचा, मी तेवढं काम करत असतो. तुम्ही लोक समाधानी राहिलं पाहिजे. तुम्हाला काही ना काहीतरी कामं केली ही दिसली पाहिजे, हाच तुमचा देखील आमच्यावरती एक असायला विश्वास आहे. आणि आपण निवडणुकीला सामोरे जाताना आपण विचाराचं राजकारण करतो. आपण काय विकास करणार आहोत, समाजाला काय देणार आहोत, आपल्या आया बहिणीकरता काय करणार आहे हे आपण सातत्याने सांगत आलो. 5 वर्षात काय केलं, पुढच्या 5 वर्षात काय करणार आहे हे सांगायचं. मागच्या 5-10 वर्षात तुम्ही काय केलं ते सांगायचं. हे असलं काही सांगायचं नाही. गावात जायचं, सुनील शेळकेने काय केलं, तुमच्या गावाला काय दिलं, तुम्हाला काय दिलं, तुम्हाला काय दिलं, तुमच्या गावाला काय दिलं? आता एवढा गावागावातला पै पैसा हिशोब देतो, एक एक पैशाचा हिशोब मी घराघरापर्यंत पोहोचवतोय आणि सांगतोय की अहो आपण जे काय केले तुमच्या समोर आहे, त्याची साक्ष आहे. आणि ही मंडळी येऊन गावात सांगतात, सुनील शेळकेने गावात फक्त भांडणं लावली, सुनील शेळकेने गावातून दादागिरी केली, त्यांनी जमिनी लुबाडल्या, त्यांनी पैसे बुडवले, त्यांनी पुढे नीट लोकांशी बोललाय का, आणि त्याचा अहंकार हिटलर काय काय हे नवीनच शोध लावलाय सगळा. मागच्या 5 वर्षात त्यांना पुढे दिसला नाही. सुनील शेळकेने वाईट केलं, कुणाला फसवलं हे दिसलं नाही. अचानक 15 दिवसात खोटा दृष्टांत झाला आणि गावागावात जाऊन सांगायला लागले. आज तुम्ही आया बहिणींनो, वडीलधाऱ्यांनो माझी 5 तास वाट बघताय. काय तुम्हाला 1000 रुपये 500 रुपये द्यायला म्हणून बघताय? जर तुम्हाला कुणी म्हणाला असं बाबा नाही थांब तुला 500 रुपये देतो, अण्णा येतोय ते 500 रुपये ठेवून त्याकडे मी चालले घरी म्हणाले असते. अरे 5-5 तास 4-4 तास ज्या वेळेला या आया बहिणी वडील माझी वाट बघतात, याचा अर्थ सुनील शेळके हा इमानदारी आणि त्याच्या मागे जनता उभी. आणि गावागावात जाऊन सांगता, बदनामी करता. आज मला ग्रामदेवतेच्या समोर खरं सांगा, खोटं नाही बोलायचं, काले गावात मी 5 वर्षात कुणाची भांडणं केली का हो? 5 वर्षामध्ये तुमच्या गावात कुणाचे पैसे बुडवले? हा मी सांगतो बुडवले, कुणीतरी मला हॉटेलला खायला घातलं, चहा पाजला, ते बुडवले. ते म्हणजे त्या शिवमध्ये पण खाल्लं, त्या अलीकडं ते कशी खाली ते पैसे बुडवले बाबा, ते पण देतो. ते नाही मला ते पण म्हणजे नको ते
बच्चा बच्चा कहता है
गावात
बच्चा कहता है.
मी काम करून नाव कमवायला आलो, पैसे कमवायला मी राजकारण केलं नाही, माझं घरदार बनलं नाही. मी लोकांकरता गावोगाव गेलो, मोठ्या मोठ्या नेत्यांकडे गेलो, मोठ्या उद्योगपत्यांकडे गेलो. माझ्या गावातल्या लोकांना, माझ्या आया बहिणींना, मुलांना, विद्यार्थ्यांना काय मदत मिळेल ती मदत मी घेत राहिलो आणि ती समाजाकरता परत देत राहिलो. शेवटी रस्ते, लाईट, पाणी म्हणजे विकास आहे असं नाही, आपल्या कुटुंबाला सुद्धा आधार लागतो आणि तो आधार कशाला कशा माध्यमातून द्यायचं काम केलं. मुलांच्या शिक्षणाला मदत दिली. अरे मुलांना सायकल दिल्या, त्याच्यावरती नावं ठेवली, म्हणजे आमदारांना सायकल वाटल्या म्हणजे काय मुलांचं शिक्षण होणार आहे का? अरे मी सायकल दिल्या, तुम्ही टू व्हीलर द्या, तुम्हाला कोणी अडवलं? माझ्या आया बहिणीला देवदर्शनाला नेलं, काहींना हॉटेल बघितलं नाही, काही समुद्र बघितलं नाही, त्यांना ते बघायला नेलं. ते म्हणतात ह्या लोकांना वेगळं काहीतरी चांगलं वळण लावायचं, खराब वळण लावली, याला देवदर्शन न्यायचे काय गरज, हॉटेल न्यायचे काय गरज? अरे मी पंढरपूरला नेलं, तू गाणगापूरला नेलं, प्रॉब्लेम काय?
अहो अण्णा म्हणतात 50 रुपयाची साडी घेतली.
महिलांना साड्याच नाही नेसायला.
जाऊ दे, ते म्हणजे त्यांनी पण घेतली मोर जाऊ नको काळजी करू. त्यांच्या घरातल्या त्यांच्या आया बहिणी त्यांना नाही आणली म्हणजे बरं मला माहित आहे. मला थोडी का त्यांना म्हणा तुमच्या घरात ज्यावेळेस तुम्ही माझ्या विरोधात बोलता त्यावेळेस तुमच्या आया बहिणींना पण विचारा, जे तुम्ही बोलता ते खरं आहे का योग्य आहे का, ती सुद्धा मान्य करणार नाही. जाऊ दे आता. एक चांगलं काम करण्याकरता आपण जेवढं काही प्रयत्न करता येईल तो केला. मागच्या काही दिवसामध्ये अरे माझ्या आया बहिणींना जिथं देवदर्शन देता येईल, जिथं आनंद देता येईल, तिथं त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करता येईल तो करायचा प्रयत्न करत आलो. आणि लोक मागून नावं ठेवायला लागले. अरे मी कोकणात नेलं तुम्हाला, गोव्याला न्यायचं गोव्याला न्या, तुम्ही अमेरिकेला न्या, मी कुठे नाही म्हणतो, पण काही करायचं नाही, फक्त नावं ठेवायची, या पलीकडे दुसरा धंदा नाही. अरे तुम्ही आज आया बहिणीनो माझ्याकरता उभे राहिला, माझ्याकरता गावागावात प्रचार करता, तुम्ही आज माझ्या करता घरदार सोडून काम धंदा सोडून गावागावात फिरताय. मगाशी मी त्या ताईकडे पण त्याला बघत होतो, एवढ्या आनंदी म्हटलं ताई तुला माझ्याविषयी कोण शिव्या घालतं का रे? नाही म्हणजे कोण नाही घाली.
उलट आम्ही ज्यावेळेस प्रचार करत होतो त्यावेळेस आम्हाला असं ऐकवलं गेलं की बाया अण्णांच्या नादानी बरी येड्या घातल्या.
कोण म्हणलं ना ते येड्या घातल्या बाया महिला अण्णाच्या नादाने येड्या घातल्या, तो खरंच म्हणत त्या भाऊ आमचा आमचा पोरगा आहे त्याच्यासाठी येणार आहे. आणि ती बाई म्हणले का पुरुष म्हणला हेच म्हणा, त्याला सांग म्हणा अण्णा आता मला इलेक्शन झालं ना विमानात नेणार तुला विमानात भोगतो म्हणा ये. अरे आया बहिणीचा आशीर्वाद आणि पाठबळ मिळत सोपं नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मला अभिमान आहे की सगळ्यात जास्त आया बहिणी कुणाच्या मागे उभे आहेत, त्या सुनील शेळकेच्या मागे उभे आहेत, माझ्या उभे आहेत. का उभे आहेत? का उभे आहेत त्या? का तर त्यांना नशीबच लागतं.
प्रत्येकाच्या घर असावं शेजारी, सख्या नाही पण पक्क्या तुमच्या मावळात आम्ही सख्या पक्क्या.
100. आणि तुम्हाला आजच सांगतो, तुम्ही फक्त आया बहिणीच्या मतदानावरती ना तुमचं जेवढं मतदान पडणार आहे मला त्याच्या निम्म बिन मतदान समोरच्याला पडणार नाही. लिहून ठेवा, लिहून ठेवा.
मागच्या वेळेस 94,000 आले होते, यावेळेस लाखाच्या वरती येणार.
अरे शेवटी आपली माणसं आहेत, आपल्या माणसाला आपण आधार दिला पाहिजे, आपल्या माणसाच्या अडचणीत उभं राहायला पाहिजे. हे राजकारण करायचं. राजकारण काय करता? गावागावातल्या पोरांना वडीलधाऱ्यांना सांगता, तुम्ही मोबाईलवर फोटो ठेवतो, कशाला त्याचा प्रचार करतो, त्याच्या घरात रात्री बसायचं, 2-2 तास त्रास द्यायचा, त्या घरातल्या लोकांना वाईट, ते टेन्शन मध्ये. अरे आज सुद्धा मी काल वानगावला त्या भागात गेलो, प्रचार केला, आज तिकडे काहीतरी ते टोळकं गुंड मंडळी तिकडे पळाली. आणि ही गुन्हेगारी तुम्ही तालुक्यात आणायला निघाली. तुम्ही राजकारण वेगळ्या दिशेला न्यायला लागले. राजकारण तुम्ही करताना विचाराचं करा, विकासाचं करा. राजकारण करताना तुम्ही दादागिरी दहशतीचं राजकारण करायला निघाले. ही पद्धती ही परिस्थिती किंवा हे राजकारण तालुक्याचं नाही. आपल्याला विकास कामातून तालुका पुढे न्यायला पाहिजे, घडवला पाहिजे, आपल्याला आडी अडचणी सोडवल्या पाहिजे, हा विचार घेऊन आपण पुढे जायचे. आज तुम्ही माझ्या मागे उभ्या, बरेच पुढारी पळाले, पळू द्या, पुढारी गेल्याने काय फरक नाही पडला मला. आता मी 4 दिवस पहिले विचार करत होतो, त्यावेळी सगळी परिस्थिती तयार झाली, पुढे आता लढायचं का थांबायचं? सगळे पुढारी जे 5 वर्ष थांबले, ज्यांना ज्यांना काय काय दिलं ते पळाले, आता जायचं कसं? पण ज्या वेळेला सर्वसामान्य माणसं माझ्या मागे उभी राहताना दिसली, मी त्याच वेळेला ठरवलं आता पुढारी गेले जाऊ दे, भावकी एक केली त्यांनी, आपली गावकी माझ्याकरता येत आहे, आपली गावकी माझ्याकरता येत आहे. आज सुद्धा जवळजवळ काण्यातील 90% माणसं उभी आहेत. ठीक आहे, 2-5% असतील त्यांना माझी विनंती आहे, त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, हे राजकारण माझ्या कुटुंबावर आणले, मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, तुम्ही साथ द्या, जशी यांनी साथ दिली तशी तुम्ही पण द्या. राजकारण आपण विकासाचं असतं, विचाराचं असतं, हार जीत मान्य केली असती, परंतु हे वेगळ्या थराला या मंडळीने राजकारण दिले, एकटं पाडवण्याचा प्रयत्न केलाय. म्हणून तुम्ही विनंती करा, शेवटी जी आपल्या बरोबर येतील त्या सगळ्यांची आज मला देखील गरज आहे. मग आपण हे राजकारण बाजूला ठेवून विकासाच्या सोबत जाऊया, एवढीच तुम्हाला विनंती करतो. आज आया बहिणीनं तुमच्या समोर एवढं मोठं हॉस्पिटल उभं केलं, कुणाकरता केलं? हे सगळ्या माझ्या गोरगरीब सर्वसामान्य माणसाकरता केलं. इथं येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला कसा उपचार मिळेल याकरता आपण हॉस्पिटल उभं केलं. आज तुम्हाला सर्व काने गावाच्या आणि माझ्या सगळ्या आंबेवाडी असेल, तिकडच्या कातकरी वस्तीतल्या माझ्या सर्वसामान्य आया बहिणी आहेत, सगळ्यांना सांगतो, पुढच्या महिन्यापासून आचारसंहिता संपल. माझ्या कान्यातल्या आणि या भागातल्या प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीला जो काय उपचार लागेल, जो काही उपचार लागेल, जे काही निदान करायचं असेल, जे ऑपरेशन लागतील ते सगळे मोफत करून द्यायची जबाबदारी 5 वर्ष माझी जबाबदारी. तुम्ही निश्चिंत राहा. नुसतं इमारत उभी केली म्हणून नाही, आता त्या इमारतीत चांगले चांगले डॉक्टर येतील, आपले नर्स येतील, स्टाफ येईल, आणि आपण त्याच्या पलीकडे प्रायव्हेट डॉक्टर सुद्धा ते ठेवणार आहे. प्रायव्हेट कंपन्यांचे सुद्धा आपण काही सुद्धा काहीतरी मदत घेतोय. आज डॉक्टर ज्यावेळेला जहांगीरचे म्हणतो, ज्युपिटरचे म्हणतो, रुबी हॉलचे म्हणतो, ते डॉक्टर आपल्या कानात सुद्धा आणून उभे करायची जबाबदारी माझी आहे. ते डॉक्टर आपण आणतो. सरकारी नाही काम करणार, नुसतं प्रायव्हेट सुद्धा करणार. एवढं देखणं आपण इमारत दिली की अख्ख्या इमारतीचं आपलं नाव काढतात. मी स्वतः उभं राहतो, तुम्ही सुद्धा पाहिलं. माझ्या घरचं काम नाहीये, पण माझ्या जनतेची सेवा करायची, माझ्या जनतेला तिथे दुवा मिळवायची, मला त्यांना उपचार करून बरं करायचं म्हणून ते हॉस्पिटल उभं केलं. आणि त्यामध्ये तुम्हाला नक्कीच दिलासा दिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास देतो. आज तुम्ही सगळेजण माझ्यासाठी वाट बघितली, अजून 20 तारखेपर्यंत साथ द्या. 20 तारखेपर्यंत मला माझ्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहा. आता एवढे सगळे फोटो बघितल्यावरती, हे सगळं पाहिल्यावरती उद्या परवा लक्ष्मी येईल, हा? नाही, लक्ष्मी कधी होईल? लक्ष्मी लक्ष्मी येणार आहे. माझ्या नावानं आली अण्णाची लक्ष्मी, आपली बिंदास घ्यायची. आणि दुसऱ्याच्या नावानं आली ती बी घ्या. लक्ष्मी लक्ष्मी काही नाकारायची नाही. हा
काय दम देतात लोकांना, दम देतात लोकांना.
कोणाला?
ते आपल्याला 24 तारखेला दाखवायचं आता.
हा, लक्ष्मी घेतल्या दोन चार उचलून घेऊन जातो तू, आम्हाला नको सांगू. हा, आम्ही आमच्या तुमच्या दारात नाही आलो तर आमच्या दारात घेऊन आलाय ना, ठेव आणि घेऊन जा. आम्हाला काय करायचं नंतर करू. आणि जर समजा तुम्हाला 20 तारखेला जर तुम्हाला लक्ष्मी नको असेल तर 20 तारखेनंतर मला आणून द्या, घ्यायला मोकळा आहे.